Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
कर्ज आहे, आम्ही लोकांचे कर्ज काढून आमच्या लेकराला शिकवायलो, पण सरकार आम्हाला साथ देईना झालं. हा सरकारनं आम्हाला अहो आमच्यापेक्षा अशी काही मराठे आहेत की ज्याला आज म्हणजे लय अत्यंत त्याची बिकट परिस्थिती आहे.
ओबीसी सोबत नाहीये, जो तळागाळातला ओबीसी असेल त्याच्यासोबत आमचा लढा नाहीये. आमचा लढा हा फक्त सरकारसोबत आहे. काय कारण आम्ही आरक्षण कोणाला मागू शकतो? सरकारला. मायबाप कोणी आमचे? सरकार आहे. ओबीसी हा जो समाज बांधव असेल ते त्यांच्या पद्धतीने लढतील, आम्ही आमच्या पद्धतीने लढतो. त्यामुळं त्यांनी काय जरी काही आंदोलन उभं केलं किंवा ते आले आमच्याकडून काही सहकार्य झालं तर आम्ही जर त्यांना करायला तयार आहे, आम्हाला त्याविषयी काही खंत नाही आहे.
आणि आम्ही फडणवीसला मतदान दिलेलं आहे, बीजेपीला मतदान दिले, कशामुळे दिलेलं आहे की आम्हाला आरक्षण ओबीसीतून मिळावं.
आम-, आम्ही जो जे आरक्षण सरकारनं दिले ते आरक्षण आम्ही मागितलंच नव्हतं. आम्हाला आरक्षण ओबीसी मधून पाहिजेत आणि पन्नास टक्क्याच्या आतमध्ये सरसगट मराठा कुणबी हे आरक्षणाची मागणी आहे. त्यासाठी माननीय मनोजदादा jarange patil यांची लढाई आहे आणि आम्ही मुंबईहून वापस जाणार नाही.
त्याच्या गाडीला हात लागला तर मग हे पब्लिक तुम्ही याचे
एक जरी मराठीच्या मुलाला किंवा माणसाला काय हानी पोहोचली तर सरकारला तिच्या वाईट परिणाम भोगावा लागतो.
तुमचं ते जबाबदारी घेईल साहेब.
जबाबदारी आहे, त्याने सकाळपासून गाडीमध्ये बसून आहेत, रोडवर पत्ताच उतरले नाहीत. फक्त हे बघा, तुम्ही कॅमेरा घ्या तिकडे, गाडीकडे त्या कॅमेरा घ्या.
तर मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी manoj jarange patil हे आझाद मैदानावरती पोहोचलेले आहेत. लाखोंच्या संख्येनं मराठा आंदोलक जे आहेत ते मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. अजूनही अनेक मराठा आंदोलक हे मुंबईच्या बाहेर आहेत, तर ते तिथं अडकलेले आहेत आणि त्यांना सुद्धा मुंबईमध्ये यायचं आहे, परंतु प्रशासनाकडून घातलेल्या बंधनामुळं काही लोक नवी मुंबईमध्ये आहेत आणि त्याही पलीकडे अजूनही मराठा आंदोलक असल्याची माहिती समोर येते. आम्ही आता आहोत फ्रीवेच्या बरोबर खाली कॉटन ग्रीन स्टेशनच्या जवळ, जिथं पार्किंगची व्यवस्था प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे आणि माझ्यासोबत काही मराठा आंदोलक सुद्धा आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे, मुंबईला येऊन ते इथून नेमकं काय घेऊन जाणार आहेत त्याबाबतच त्यांच्याशी संवाद साधायचा आहे. नमस्कार, कुठून आलेत तुम्ही?
आम्ही परभणीहून आलो. परभणीहून आमचं हैदरा हैदराबाद गॅरेट आमच्या पूर्वजाचे ज्या वेळेस मुघल होते, मुघलाच्या काळात आमची नोंद झालेली आहे कुणबी म्हणून. आणि नंतर जेव्हा इंग्रज होते तेव्हा पण आम्हाला आम्हाला आरक्षण होतं. पण जेव्हा आपला देश स्वतंत्र झाला पण आम्ही मराठी स्वतंत्र झालो नाहीत, कारण आम्हाला अजून बी आरक्षण नाही. आता पहिले पूर्वी आमच्या वडिलाला वीस पंचवीस एकर जमीन होती आमच्या आजोबाला, त्याच्यानंतर आमच्या वडिलाला दहा टक्के झाली, त्या दहा एकर झाली. त्याच्यानंतर मला पाच, माझ्या मुलाला दोन एकर. माझे मुलं उच्च शिक्षण आम्ही मजुरी करून लोकांच्या इथं घाम गाळून आमच्याकडं कर्ज आहे, आम्ही लोकांचे कर्ज काढून आमच्या लेकराला शिकवायलो, पण सरकार आम्हाला साथ देईना झालं. हा सरकारनं आम्हाला अहो आमच्यापेक्षा अशी काही मराठे आहेत की ज्याला आज म्हणजे लय अत्यंत त्याची बिकट परिस्थिती आहे. O B C, S C, S T सगळ्यापेक्षा बेकार, त्याला राहायला घर नाहीत. आज दहा एकरवाला जरी शेतकरी असला तर त्याच्या घरावर पत्र आहेत आणि जे सर्व्हिसवाला माणूस आहे, जे चपराशी आहे, त्याला दोन मजली बिल्डिंग आहे. मग हे आम्ही स्वतंत्र झालोच का? देश स्वतंत्र झाला पण आम्ही मराठी स्वतंत्र नाही झालोत, ह्याची आम्हाला खंत आहे. आम्ही सरकार सोबत आहेत, आम्ही फडणवीस साहेबाला बी आम्ही साथ देतो, पण फडणवीस साहेबांना आमची काळजी घ्या. आम्ही साहेब तुम्हाला मतदान केलंय, तुम्ही म्हणता की मी ओबीसीचं डी एन ए, तुम्ही ओबीसी नाहीत, ओबीसीचे असू द्या, ओबीसी आम्ही सर्व एक आहेत, आम्ही कोणाला दुजं मानित नाहीत. आम्ही असे हिंदू हिंदू मराठा आहोत आम्ही हिंदूला धरून.
तुमच्या भावना सरकारपर्यंत पोहोचतील अशी आपण अपेक्षा करूया. दादा, तुम्ही कुठून आलेत आणि काय नेमकी मागणी आहे?
मी छत्रपती संभाजीनगरहून आलो. आमची एकच मागणी आहे की आम्हाला सरसकट आरक्षण द्या. माननीय मनोजदादा जरांगे पाटलांनी जो आता हा लढा लढलाय आणि हा शेवटचा लढा आहे आणि ही जी लढाई आहे ही आरपार लढाई आहे. हे आम्ही जोपर्यंत मराठ्याला आरक्षण ओबीसीतून भेटणार नाही तो पन्नास टक्क्याच्या आतमध्ये तोपर्यंत आम्ही मुंबईतून बाहेर जाणार नाही.
पण पण मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही ऑलरेडी आरक्षण दिलेलं आहे, मराठा समाजासाठी बऱ्याच गोष्टी सुद्धा केलेल्या आहेत.
आम्ही जो जे आरक्षण सरकारनं दिले ते आरक्षण आम्ही मागितलंच नव्हतं. आम्हाला आरक्षण ओबीसी मधून पाहिजेत आणि पन्नास टक्क्याच्या आतमध्ये सरसकट मराठा कुणबी हे आरक्षणाची मागणी आहे. त्यासाठी माननीय मनोजदादा jarange patil यांची ही लढाई आहे आणि आम्ही मुंबईहून वापस जाणार नाही.
मी छत्रपती संभाजीनगर. आमची मागणी एका शंभर टक्के म्हणजे सकल मराठा समाज हा ओबीसीमध्ये घेतला पाहिजे आणि तुम्ही पन्नास टक्क्याच्या आतमध्येच आरक्षण भेटलं पाहिजे, तोपर्यंत आम्ही मुंबई आणि हैदराबाद गॅजेट लागू केलं पाहिजे, तोपर्यंत आम्ही मुंबई सोडत नाही.
पर मुंबई तुम्ही सोडणार नाहीत असं तुमचं हे आहे, म्हणणं आहे. मात्र मुंबईत तुमची व्यवस्था कशी झाली, कधी आले?
दोन दिवस झालं आलोत आम्ही. दोन दिवसापासून आम्ही इथं उपोषणाला बसलोत. आम्हाला आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही हलणार नाहीत. आमची एवढी ठाम निर्णय आहे.
आमच्याकडे खाण्यापिण्याची पंधरा दिवसाची साय सोय, आम्ही गॅस, शेगडी, किराणा भरून गाड्या घोड्यासोबत आलेले आहेत.
आम्ही गाड्या गोड्या सरपण सगळं आणलंय.
पाऊस येऊ का येऊ.
काय काय शिक्षण काय तुझं शिक्षण काय झालं?
छत्रपती संभाजीनगर. बी ए.
B Ed.
हां, बी ए.
हा, आणि संभाजीनगरवरून आलाय, तर काय मागणी आहे?
हा. मराठा आरक्षण सरसकट पाहिजे ओबीसी मधून, ते बी पन्नास टक्केच्या आतमध्ये पूर्ण.
आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की देवेंद्र फडणवीसांनी असा आरोप लावलाय की या आंदोलनासाठी रसद कोण पुरवतंय वगैरे असं त्यांचं.
आम्ही आमचे रसद सर एक एक ते दीड महिन्याचा किराणा आम्ही घरून घेऊन आलेलो आहे. गॅस, शेगडी, सर्व सर्व व्यवस्था आम्ही केलेली आहे. आम्हाला कशाची कोणाची अपेक्षा नाही, आम्ही समर्थ आहोत.
आम्हाला फक्त आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही मुंबई काय सोडत नाही.
बाबा, तुमचं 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 काय तुमचं काय म्हणणं आहे?
बाबा बाबा तुमचं म्हणणं बोला.
बोला.
आरक्षण भेटल्याशिवाय जाणार नाहीत. घ्या तिकडे.
अच्छा, ह्यांना काहीतरी बोलायचं आहे. हा,
आम्ही परभणीहून इथे आलेले आहोत. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय उठणार नाहीत. आमची सोय आम्ही चार पाच दिवसाची करून ठेवलेली आहे, गॅस सिलेंडर हे. आणि जर लवकर निर्णय नाही घेतला शासनाने तर त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतील शासनाला, एवढं इच्छितो.
आणि आता जसं मराठा आंदोलन सुरू झालंय तसं पॅरलली दुसरीकडं ओबीसीचं सुद्धा आंदोलन चालू झालंय. ओबीसी नेते जे आहेत काही, त्यांनी तिकडं पॅरलली आंदोलन सुरू केलं आहे, त्याच्याबद्दल काय
करू द्या ना, त्याचं बी आंदोलन जर चालू असलं तर आम्हाला काय प्रॉब्लेम नाही, त्याचा प्रॉब्लेम नाही. आम्ही आमच्या हक्काचं जर आरक आम- आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण द्या म्हणालो.
सोबत आहे, ओबीसी सोबत नाहीये. जो तळागाळातला ओबीसी असेल त्याच्यासोबत आमचा लढा नाहीये. आमचा लढा हा फक्त सरकारसोबत आहे. काय कारण आम्ही आरक्षण कोणाला मागू शकतो? सरकारला. मायबाप कोणी आमचे? सरकार आहे. ओबीसी हा जो समाज बांधव असेल ते त्यांच्या पद्धतीनं लढतील, आम्ही आमच्या पद्धतीने लढतो होतो. त्यामुळं त्यांनी काय जरी काही आंदोलन उभं केलं किंवा ते आले आमच्याकडून काही सहकार्य झालं तर आम्ही जर त्यांना करायला तयार आहे, आम्हाला त्याविषयी काही खंत नाही आहे. फक्त आम्हाला आमच्या हक्काचं पन्नास टक्क्याच्या हातून सरसगट कुणबी आणि सगळे सोयरे अंमलबजावणी ह्या दोन तीन गोष्टी झाल्या पाहिजे.
मग आता किती दिवस राहायचं मुंबईमध्ये?
आता जोपर्यंत आता आम्ही घरून निघते वेळेस एक महिन्याची एक महिन्याची रसद आम्ही सोबत आणलेली आहे बरं का.
तोपर्यंत भेटत नाही त्याशिवाय जायचं.
आणि असं बी आहे, आम्हाला जर कमी पडलं तर काही येणारे पण भरपूर आहेत गावाकडे, आम्ही परत त्यांना बोलून घेऊ शकतो.
तू कितवीला आहेस बाबा?
हा नववीला आहे.
कितवीला आहे? नववीला.
हा आरक्षण छावा प्रतिष्ठान ग्रुप संभाजीनगरमधून आलेलो आहे.
काय काय मागणी आहे?
आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे.
कशासाठी पाहिजे आरक्षण?
हा शिक्षणासाठी
आणि काय मग आरक्षण घेतल्याशिवाय जायचं की नाही?
नाही जायचं. महिना आम्ही महिनाभराचा किराणा आणले, लागला तर अजून आणू शकतो.
बरं, तर अशा एकंदरीतच भावना आहेत आणि यांना सुद्धा बोलायचं आहे.
सरकार म्हणते, फडणवीस सरकार म्हणते की याच्या पाठीमागं कोणीतरी आहे, कोणीतरी आहे म्हणते. जरांगेच्या पाठीमागं कोणतरी आहे. आमच्या पाठीमागं विरोधक पक्ष नाही, कोणी नाही, कारण आम्ही जरांगे पाटलासोबत आहेत आणि आम्ही फडणवीसला मतदान दिलेलं आहे, बी जे पीला मतदान दिले आहे. कशामुळे दिलेलं आहे की आम्हाला आरक्षण ओबीसीतून मिळावं आणि आमच्या पाठीमागं कोणी नाही, कारण आमच्या एका एका अर्ध्या अर्ध्या मार्काहून आमच्या लेकरा बाळाचं नुकसान व्हाले. I P S I S याचे अर्ध्या अर्ध्या टक्क्याहून आमची विनंती आहे सरकारला की आम्हाला ओबीसीतून आरक्षण सरसगट मिळावे.
बरं, या आंदोलनाच्या आंदोलन सुरुवात झाल्यानंतर काही लोक या आंदोलनावरती टीका सुद्धा करताना दिसत आहेत.
का टीका करणारे त्यांना कामच तेवढं आहे ना. आप आम्ही फक्त आमच्या मागणीसाठी तिथं आलेलो आहे. आम्ही येऊन आमची मागणी घेऊनच वापस जाणार. टीका करणाऱ्याला काम आता ते
ओबीसीतूनच आरक्षण घ्यायचे आम्हाला, ओबीसीतून आरक्षण घ्यायचे, ओबीसीतून आरक्षण घ्यायचे म्हणलं.
तर ओबीसीतूनच आरक्षण घेऊन जायचंय अशी भावना आहे. आणि आपण बघू शकतोय की इकडे कशा पद्धतीची सोय इकडं करण्यात आलेली आहे. इकडं स्वयंपाक सुरू आहे. इकडं दुप दुपारच्या जेवणाची जी आहे ती तयारी करताना इथं दिसत आहेत काही मंडळी. आणि काय काय बनवत आहे?
खिचडी बनवतात.
आमची चांगली पंधरा वीस दिवसाची सोय आहे आता सध्या तरी. जायचं नाही, वापस जायचं नाही. मागणी jarange patil म्हणते तेच, जे जे म्हणतील तेच. ओबीसी ओबीसी मधून आरक्षण.
तेच जोपर्यंत त्या मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण भेटत नाही, जी काही जरांगे पाटलाची मागणी आहे ती मागणी पूर्ण झाल्याशिवाय हा अख्खल समजा समाज, मराठा समाज ही मुंबई सोडणार नाही. सगळं आम्ही पंधरा दिवसाचं साहित्य सोबत घेऊन आलो. खिचडी असतील, पोहे असेल, तर पंधरा दिवसाची राहण्याची सोय या ठिकाणी आम्ही ठेवलेली. हो, जोपर्यंत या ठिकाणी
बाकीची बाकीची काय व्यवस्था वगैरे इथं आहे का तुम्हाला? म्हणजे
व्यवस्था तर काहीच नाही आमची केलेली, पण आम्ही इथनं आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही. इथनं
कारण कसं आहे की सकाळी म्हणजे प्रातःविधीसाठी वगैरे जावं लागतं, त्याची काय सोय आहे का नाही?
काहीच नाही, तर सुविधा काय केलेली नाही. पण आम्ही माननीय दादा मनोज जरांगे पाटीलच्या आदेशाप्रमाणे आरक्षण घेतल्याशिवाय ओबीसीतनं आम्ही जाणार नाही.
बाबा, किती वय आहे तुमचं?
मग एकसष्ट.
कुठून आलेत?
कौडगाव, नांदेड, नांदेड जिल्हा. आता आरक्षणाकरता आल्या, ओबीसीतून आरक्षण पाहिजे आम्हाला. आता आमची जिंदगी गेली, आमच्या पोराची नाताबाळाची समजा.
तर अशा स सम म्हणजे खूप आक्रमक भावना आहेत. स्वप्नील, आपण इकडं अ, अजून येऊया. इकडं जर आपण बघितलं तर पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त आहे. अ, हा जो रस्ता आहे हा रस्ता ब्लॉक करण्यात आलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये अजून सुद्धा गाड्या येत आहेत. इकडे पोलिसांचा बंदोबस्त दिसतोय. अ, काही अ, गाड्या अ, बंद करण्यात आलेल्या आहेत आणि रोखण्यात सुद्धा येत आहे असं सुद्धा इकडे चित्र आहे. आणि यामुळं इथं पार्किंग सुद्धा जे आहे ते फुल झाल्याचं सध्या अ, दिसत आहे. आणि आपण बघतोय की अजूनही मोठ्या संख्येनं गाड्या ज्या आहेत, हा इकडे कॉटन ग्रीन स्टेशनचा रस्ता आहे आणि इथं कुठल्याही प्रकारची सुविधा नाही आहे असं मराठा आंदोलकांचं अ, म्हणणं आहे. दादा,
प्रशिक्षण उभं राहिले, काहीच केलं तयार नाही बंदोबस्त. पोलीसवाले उभे आहेत तिथे, राहायला तयार आहेत.
म्हणजे ठेवत आहे साहेब, उलट आम्ही प्रशासनाला आम्ही सहकार्य करत आहे. तुमची जे कोणती इमर्जन्सी आहे, ॲम्ब्युलन्स वगैरे हे पूर्ण आम्ही हे करत आहे. हां, आता आम्ही साहेब आम्ही हजार किलोमीटरवरनं आलो आणि हे जर आम्हाला सांगत आहे आम्हाला इथं पाचशे मीटरवरनं आम्हाला ऑफिसला जायचं आहे. आता आम्ही आजपर्यंत तुम्हाला सहकार्य केलं दोन वर्षे. मराठा समाजानं आम्ही किती दिवसापर्यंत आम्ही धीर घ्यायचा, किती श्वास आम्ही सहन करायचा हे आम्हाला सांगा. एकदा सोक्षमोक्ष लावा साहेब, आम्हाला येण्याची काय गरज आहे का? मग या बाकीच्या पब्लिकला जे काय यांना जर त्रास जर होत असेल मग तुम्ही ठामपणे मराठ्याच्या बाजूने तुम्ही एक भूमिका मांडा ना. अहो काय साहेब, तुम्ही यांच्यावर देऊन टाका.
आम्ही कशाला हे करणार आहे?
फ-, म्हणजे मुख्यमंत्री तर म्हणतायत ना की आरक्षण दिलेलं आहे तुम्हाला.
अहो, काहीच नाही साहेब, आम्हाला जे मान्य नाही ते तुम्ही देऊन काय फायदा साहेब? दे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना दोन हजार सोळा मध्ये सोळा टक्के आरक्षण दिलं, ते जेव्हा ज्यावेळेस सत्तेवर, पण ते टिकलं का? त्यांनी फक्त त्यांच्या प्रसिद्धीसाठी त्यांनी आरक्षण सोळा टक्के दिलं, नंतर त्यांनी तेच कोर्टामधून नामंजुरात झालेलं आहे. मग टिकणारं आरक्षण कुठं? आणि ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब होते त्यांनी
पोलीसवाल्याच्या गाड्या, पोलीसवाल्यानं पाटलाच्या गाड्या तिथं अडकल्या, त्याला सोडायला हवा. हा, फक्त मोकळे तुम्हाला हात जोडून विनंती आमची,
परिणाम होतील.
जरी मराठ्याच्या गाडीला हात लागला तर मग हे पब्लिक तुम्ही याचे स्वतः
फक्त
एक जरी मराठीच्या मुलाला किंवा माणसाला काय हानी पोहोचली तर सरकारला तिचे वाईट परिणाम भोगावे लागतील.
शासन आहे तुमचं, ते जबाबदारी घेईल साहेब.
जबाबदारी आहे. त्याने सकाळपासून गाडीमध्ये बसून आहेत, रोडवर पत्ताच उतरले नाहीत.
आम्ही ज्यावेळेस आम्ही
फक्त हे बघा तुम्ही कॅमेरा घ्या तिकडे, गाडीकडे त्या कॅमेरा घ्या तुम्ही, गाडीकडे.
काढून रस्ता गाडीकडे कॅमेरा घ्या, यांना विचारा.
नाही, आपण प्रशासनाला आपण त्यांची त्यांची व्यवस्था असते वेगळी, आपण त्यांच्यावरती तुम्ही तुम्हीच म्हणताय की तुम्ही त्यांना सहकार्य करताय, त्यामुळं त्यामुळे निश्चितपणानं तुमच्या भावना आम्ही समजू शकतो. अजूनही काही मराठा आंदोलक इकडनं येत आहेत. आपण जर बघितलं तर दूर दूरूनवरून लोक इकडे येत आहेत. काय सांगाल, कुठून आलेत तुम्ही?
बीडवरून.
बीडवरनं. काय भावना आहेत?
काय भावना आहेत? आरक्षण मिळालं पाहिजे. काय भावना आहेत? हो, आरक्षण मिळालं पाहिजे.
आम्ही हिंगोलीहून आलेलो. हो हो. आम्हाला मागच्या वरला वीस जानेवारी दोन हजार चोवीसला शिंदे सरकारनं जे हे केलेलं मर आश्वासन दिलं ते फसवा आश्वासन आहे, त्यामुळं आम्ही इथं आले जमा झालेलो आहे.
पण jarange patil तर शिंदे साहेबांवर टीकाच करत नाहीयेत.
नाही, टीका करू न करू त्याची भूमिका स्पष्ट होती. मात्र देवेंद्र फडणवीस साहेब हे ते त्यांचं काही चालू देईना. आता सध्या देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री आहेत, त्यांना एवढा मराठा समुदाय सगळ्या महाराष्ट्रभरातून जमलेला आहे.
बर, तर अजूनही खूप गाड्या येत आहेत. आपण इकडं थोडंसं मागं जाऊयात. मागे आपण जर बघितलं, स्वप्नीलला मी विनंती करतो, स्वप्नील इकडे गाड्या ज्या आहेत, गाड्यांची जी रांग आहे खाली ही सुद्धा बघावी. आपण बघतोय की ही जी रांग आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि जवळपास पंधराशे ते दोन हजार गाड्या इथं असतील असं प्रशासनातल्या काही मंडळींनी आताच सांगितलेलं आहे. आणि या ठिकाणी दु खाण्यापिण्याची जी व्यवस्था आहे ती स्वतः मराठा आंदोलकांनी केलेली आहे. मात्र इथं जी बाकीची व्यवस्था आहे प्रातःविधीची वगैरे क- सोय नसल्याची तक्रार सुद्धा अ, मराठा आंदोलक करताना अ, आपल्याला दिसत आहेत. हजारोंच्या संख्येनं लोक इथं आहेत. manoj jarange patil हे आता हे आझाद मैदानावरती पोहोचलेले आहेत. तिथं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे. पाच हजाराची पाच हजार लोकांची जी मर्यादा सरकारनं सांगून दिली होती ती मर्यादा ओलांडून लोक आझाद मैदानावरती सुद्धा पोहोचलेले आहेत. आपल्या सोबत अजूनही काय मंडळी आहे, त्यांच्याही भावना आपण अ, जाणून घेऊयात. काय सांगाल, कुठून आले तुम्ही?
आम्ही यवतमाळ जिल्हा.
यवतमाळवरून आले. हे विदर्भामधून आलेले मराठा आंदोलक आहेत. काय भावना आहे तुमची?
आम्हाला मराठा समाज मराठा समाजाला आरक्षण द्या पाहिजे.
बरं, कधी आले तिथं?
आम्ही काल आलो रात्री, हा दोन वाजता.
काय सांगाल सरकारला तुम्ही?
सरकारला आम्हाला आरक्षण पाहिजे आमच्या नातवांसाठी, मुलासाठी. हां, दुसरं काय नाही. ते आमच्या पाटलाला अडवलं, त्याचं काय करायचं ते करा.
पाटील पोहोचले आझाद मैदानावर.
पाटील पोहोचले तो मला आमचा तापा अडीला ना, आमचा तापा अडीलाय म्हणून आम्हाला आम्हाला एवढी कळकळ लागायली.
पोहोचले.
आमचा तापा सोडून द्या म्हणा बापा. नाही मुंबईमध्ये येणारा तापा अडीलाय आमचा, याच्यावर वाईट होणार परिणाम मग.
तर आक्रमकांची भाव आंदोलकांची जी भावना आहे ती आक्रमक आहे आणि अ, आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडायची नाही असा निर्धार सुद्धा अ, मराठा आंदोलक करताना दिसत आहेत. निश्चितपणानं खूप महिन्यांआधी जरांगे पाटलांनी अल्टिमेटम दिलं होतं आणि अ, त्यानंतर आता हे आंदोलन अ, गणेशोत्सवाच्या काळामध्ये मुंबईमध्ये सुरू झालेलं आहे आणि आपण बघतोय की मराठवाडा, पश्चिम मराठा आणि विदर्भामधून सुद्धा मराठा आंदोलक हे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. स्वप्नील दयालकर सोबत मी निलेश झालटे, मुंबई तकसाठी.